एक नंबर. नमस्कार मंडळी, मी विक्की तुमचं स्वागत करतो Bhatkanti with Vicky या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एका वेगळ्याच भटकंतीसाठी जाणार आहोत आणि आज आपला प्रवास असणार आहे मुंब्रापर्यंत. आणि मुंब्रामध्ये बघा पाहूच एक पार्टी करायची आपल्याला आणि ऑफिसचेच मित्र आहेत सर्व. तर पुढे काय धमाल येते, मजा येते हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बोरिवलीमधून गाडी पकडून आपण आलो दादरला. दादरलाच आपले सर्व मित्र भेटणार होते. मित्र भेटले, थोडंसं गप्पा गोष्टी केल्या आणि पुढच्या प्रवासाला निघालो. मुंबईच्या लाईफलाईनची वाट पाहत उभे होतो स्टेशनला, तेवढ्यात आपल्याला मुंब्राला जाणारी गाडी मिळाली. तर त्या ट्रेनमध्ये चढून आपण पुढचा प्रवास सुरू केला आणि आजूबाजूचा मस्त नजारा पाहत आपण चाललेलो मुंब्र्यामध्ये आणि तिकडे आपल्याला पार्टी करायची आहे. मुंब्राला जाणारा टर्नल लागला व टर्नल क्रॉस करून आम्ही पुढे येऊन पाहिलं आजूबाजूला डोंगर रांगा आणि त्या डोंगर रांगामध्ये दिसलं ते मुंब्रा देवीचं मंदिर. मुंब्रा स्टेशनला उतरून आपण केली शेअरिंग रिक्षा व चाललो मित्राच्या घरी. आता आपण चाललोय मुंब्र्यामध्ये आधी आपल्या मित्राच्या घरी, त्यानंतर आपण जाणार आहोत पुढच्या आपल्या रस्त्याला. आणि आमचे थकले वागलेले मित्र, त्यांना आतापासूनच वर चढवत नाही, वर काय चढणार आहेत काय माहित, आता साली गेल्या त्यांच्या. आपण आता डोंगरावर जाण्यासाठी सुरुवात करतोय आणि आपली मंडळी पुढे इकडं चला जाऊ दे, चल चल सुन्या. आपण आता वरती जायला सुरुवात केली आणि आपले ही सगळे सामानाची माणसं घेऊन चाललेत. म्हणे मेन इम्पॉर्टंट भात इकडे भात. वरती जायचं पार्टी करायसाठी आणि आपल्यासोबत हे आपली सगळी मित्रमंडळी. चला जाऊ दे. आणि हा दर्पण आता चढतोय का नाही काय माहित.
खाली ढकलणार मी, पाडायचं नाही काय पहिला सांगतोय.
हे आपली गावची माणसं रस्ता दाखवत जातात आपल्याला, कुठल्या जंगलातून आणलं नाही आम्ही, येणार माहिती असं पाहिजे.
भरपूर मजा येणार आहे. बघूया आता कोण कोण सरळ चालतंय आणि कोण कोण आडवा येत आहे असं वाटतंय. चाललोय कुठेतरी आपल्याला एकदम त्या टोकाला जायचंय, तिथेच तर आपलं मेन प्रोग्राम होणार आहे सर्व. आणि आपली सर्व गावची पोरं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर बाकीचं दाखवतो त्यांची सुद्धा काय हालत झाले. हे बघा, आला इशल्या सावकाश रे. <laughs> आजाची झाले. चल आजा, मला सावकाशी. मेन सगळा भात ते ह्याच्याकडे आहे. हा यायचा कसा, हा बघा, हा म्हणतो मी गावचा.
गावचाच आहे मी.
चल जाऊ दे, हे चाललेत, हे कधी धरतील काय माहित नाही. शबास दर्पण होतंय होतंय. आणि मेन म्हणजे असं आहे की पावसामध्ये जे पाण्याचे झरे येतात ना, त्यामुळे शेवाळी बांधले पूर्ण सर्व रोडला. बाकीचे वेळी काय नाही, माणसं जातात. हा आपला ते पहिला स्टे झालेला आहे आणि आपण पाण्याची सोय करतोय. गावाला असताना तुम्ही कधी असं पाणी प्यायलाच असाल. आणि या मगन्या डुकरासारखं पाणी पिते. पाणी बघा, परायचा जुगाड तुम्ही बघितला असेल कशा प्रकारे जुगाड करतेस ते पा.
म्हणजे एवढं भरून आणण्यापेक्षा खाली इथं बरं आहे ना.
चला पुन्हा एकदा आपलं आपल्या रस्त्याला चाललोय चोर वाटेने. पुढे तुम्हाला जरा पण वाट दिसत नसेल. ये रे पटापट. हेच तर ॲडव्हेंचर अनुभवण्यासाठी आम्ही इकडे आलेलो.
जय बजरंगी.
चला,
खूप पाहूया. अगं बाई बाई
आणि मागे दोन माणसं
फाटले.
पूर्ण फाटले. आणि डोंगरावरची पार्टी म्हणजे मला वाटतं पूर्ण भागात पडणार आहे. चला आता एक नंबर रस्ता लागलाय, जाम भारी. पण एक कमी वाजते इथे पक्ष्यांचा चिलबिलाट नाही, माकडाचा हुप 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 आवाज नाही, ही तर कमी भरपूर वाजते. वा, पोचलो आपण निसर्गाच्या सानिध्यात, झाडांच्या कुशीत, सह्याद्री रांगांच्या पायथ्याशी. हे सुख अनुभवायला आलाय दर्पण, सुन्या इकडे आजा, मागे इशल्या, मन्या आणि आमचे सर्व घेऊन येणारे बैकर भाऊ केदारांना.
तिकडे पण खाली स्पॉट आहे.
भारीच डोंगरवरती भारीच मजाच मजा. मग काय, पुढे सुरू केली ती जेवण बनवण्याची तयारी. आणि पावसामुळे थोडी आग लागत नव्हती, तर भरपूर जुगाड असा करून आम्ही आग पेटवली. दोघे जण चिकन धुण्यासाठी, काही जण आग पेटवत होते. असे या डोंगरामध्ये आमच्या पार्टीला सुरुवात झालेली. दोघांनी चिकन धुवून घेतला व बाकीची पोरंही कामं करत होती काही ना काही. काही जण कांदा लसूण कापत होते. तयार केलेल्या चुलीवरती मग दिला टोप चढवून त्यामध्ये थोडा खडा मसाला, कांदा आणि सर्व जे चिकनला लागणारे सामान ते टाकलं. त्यात थोडेसे वाटण आणि आपण आणलेला सर्व चिकन त्यात टाकून चिकन ग्रेव्ही बनवण्यास सुरुवात केली. काही वेळातच आपण तयार केलेलं चिकन ग्रेव्ही तयार झाली. हा आपला चिकनची पार्टी झालेली आहे मुंब्रा डोंगरावरती. आणि पाहू शकता चिकन आणि भात आचारी. आणि हे पूर्ण जंगल आहे, आजूबाजूला पाहू शकता तुम्ही काहीच नाही आहे, फक्त आम्हीच आहोत सात आठ जण. आणि हे पूर्ण आजूबाजूला जंगल. आणि मेन म्हणजे हे बैकर साहेब, त्यांच्यामुळे आज आपण इकडे आलेलो आहोत आणि गावचा अनुभव घेतोय. आणि हे आपलं राजापूरचं आणि ते दोन डेंजर माणसं, फक्त लाईफचा टेन्शन, बाकी काहीच नाही. आता ही थोडी इंग्रजी बोललेलं आहे का?
Is nice, yes, khana is very difficult, hard is very, yeah, it's just wow.
हा.
Saying that is very nice. Video call is biker is very nice and nashta and uh, this is for क्या मेंदू वडा, भोकवडा, भोकवडा. And money is not there, यार.
चला तर आमची आता पार्टी झालेली आहे. बघू शकता सर्व व्यवस्थित झालेलं आहे. पाऊस पण थांबलाय, पावसाची मेहरबानी की आमची पार्टी व्यवस्थित होऊन गेली. नाही तर आम्ही चाललोय घरी परतीच्या प्रवासीला. आणि तुम्ही पाहू शकता परतीचा प्रवास कसा असेल तो. पाऊस पडून गेल्यामुळे घरी परत जाताना खूप पाय सरत होते, तर आम्ही पडत झडत आलो, आपल्या घरच्या प्रवासाला निघालेलो. पहा पुढे तो रोमांचक प्रवास. आजचा प्रवास असा होता. आजच्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला मजा आली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.